तुम्ही जर कोणत्या कंपनीत असाल आणि तुम्हाला तिथून काढून टाकलं असेल किंवा तुम्ही स्वतःहून जर रिझाईन केलं असेल आणि त्या कंपनीची कोणती प्रॉपर्टी, मोबाईल म्हणा किंवा लॅपटॉप म्हणा, जर तुम्ही अजूनही तुमच्या पोझिशनमध्ये ठेवलं असेल तर सावधान राहा, तुमच्यावरती फौजदारी गुन्हा होऊ शकतो. नमस्कार, मी ॲडव्होकेट श्रुती पटवारी आज तुम्हाला दिल्ली हायकोर्टाचे एक LandmarkJudgment याच्या संदर्भातच सांगणार आहे. असा होता की एक टूर्स अँड ट्रॅव्हल कंपनी आहे दिल्लीमध्ये. त्या कंपनीमध्येच मिसेस पुनीता खट्टर नावाच्या ह्या ज्या व्यक्ती आहेत त्या MD पदावरती म्हणजेच मॅनेजिंग डायरेक्टर या पदावरती काम करत होत्या. कालांतराने त्यांचा जो काही कॉन्डक्ट आहे तो सगळ्या इतर मेंबर्सला खटकत होता. त्यामुळे 11 एप्रिल 2016 रोजी सर्व मेंबर्सनी एक एक्स्ट्रा ऑर्डिनरी मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगमध्ये त्यांनी असं ठरवलं की MD पदावरून मिसेस खट्टरला काढून टाकायचं आणि सगळ्यांचं वोट झाल्यानंतर त्यांनी असं ठरवलं की त्यांना त्या दिवशी काढून टाकायचं. आणि त्याच रात्री त्यांनी ईमेलद्वारे त्या मॅडमला कळवलं होतं की तुमच्या अशा प्रकारच्या वागणुकीमुळे तुम्हाला MD पदावरून काढून टाकलेलं आहे आणि तुमच्याकडे ह्या टूर्स आणि ट्रॅव्हल्सची जी काही प्रॉपर्टी आहे, मग तो लॅपटॉप असो, मोबाईल असो, डॉक्युमेंट्स असो, फाईल्स असो, या सगळ्या त्यांनी त्याची लिस्ट व्यवस्थित त्या ईमेलमध्ये होती आणि ती त्यांना त्याच रात्री पाठवली आणि सांगितलं की उद्या सकाळी 11 वाजेपर्यंत ही सगळे डॉक्युमेंट्स म्हणजेच कंपनीची जी काही प्रॉपर्टी आहे ती त्यांनी कंपनीमध्ये आणून दाखल करावी. दुसऱ्या दिवशी 11 वाजेपर्यंतचा त्यांचा प्रॉपर्टी वापस करण्याचा वेळ होता, पण त्यांनी स्पष्ट असा मेसेज दिला की ही प्रॉपर्टी त्यांना वापस देणार नाहीयेत आणि त्या पूर्णपणे हट्टाला पेटल्या की मी ही प्रॉपर्टी देणार नाहीये, मी सुद्धा 35% शेअर्समध्ये इथं आहे, पण ॲज अ मॅनेजिंग डायरेक्टर त्यांच्याकडे जी काही प्रॉपर्टी आहे ती त्यांना वापस द्यावी असं कंपनीचं म्हणणं होतं. कालांतराने कोर्टामध्ये केस गेली. कोर्टामध्ये केस गेल्यानंतर कोर्टाचं असं म्हणणं आलं की तुम्ही एकदा त्या पदावरनं जर तुम्ही रिझाईन केलं किंवा तुम्हाला काढून जरी टाकलेलं असलं तरी सुद्धा बळजबरीने तुम्ही जर त्या प्रॉपर्टीची, त्या कंपनीची मालमत्ता स्वतःकडे जर ठेवून घेतली तर कायद्याने म्हणजेच सेक्शन 452 ऑफ कंपनी ॲक्टनुसार त्या लायबल असणार आहेत. न्यायालयानं स्ट्रिक्ट लायबिलिटीचा उल्लेख त्यामध्ये केला. आता स्ट्रिक्ट लायबिलिटी ही एक फ्रेज आहे कोर्टातली, ती काय आहे याबद्दलचा मी दुसरा व्हिडिओ तुम्हाला करेलच. पण स्ट्रिक्ट लायबिलिटी म्हणजे जो गुन्हा तुम्ही चुकून केलेला आहे, जाणून बुजून केलेला नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही त्या गुन्ह्यासाठी लायबल असणं म्हणजेच स्ट्रिक्ट लायबिलिटी. तर थोडक्यात कोर्टाने असं सांगितलं खट्टर मॅडमला की ती जी प्रॉपर्टी आहे ती तुम्ही तुमच्याजवळ ठेवत असाल तर ती बेकायदेशीर आहे आणि तुम्ही स्ट्रिक्ट लायबिलिटीच्या अंतर्गत तुम्ही लायबल असाल. एखाद्या कंपनीवरच्या मालमत्तेवरती तुमचा जर जे पझेशन आहे ते पझेशन संपलं तर तुम्हाला ती जी प्रॉपर्टी आहे ती कंपनीला वापस करून द्यावं, हा एक नॅचरल प्रिन्सिपल आहे असं कोर्टाने निदर्शनास आणलं. जर तशी प्रॉपर्टी तुम्ही तुमच्याजवळ ठेवली तर ती रॉंगफुली विथहोल्ड ह्या ॲम्बिटमध्ये येईल असं कोर्टाने सांगितलं. रॉंगफुली विथहोल्ड म्हणजे बेकायदेशीर ताबा असा अर्थ होतो. मग विश्वासाने इंट्रस्ट प्रॉपर्टी म्हणजेच कुठली प्रॉपर्टी तुम्हाला विश्वासाने तुमच्याकडे दिलेली आहे आणि काम संपल्यानंतर ती प्रॉपर्टी परत त्या व्यक्तीला वापस करणे ही तुमची लायबिलिटी असते, हा उल्लेखही दिल्ली हायकोर्टाने त्यामध्ये केला. आता क्रिमिनल लायबिलिटी यामध्ये काय उद्भवू शकते आपण हे पाहूयात की सेक्शन 452 नुसार जर तुम्ही तशी प्रॉपर्टी स्वतःजवळ ठेवली किंवा वापस देण्यास जर तुम्ही नकार दिला तर 10 लाख ते 50 लाखापर्यंत तुम्हाला दंड द्यावा लागतो. आणि जर कारावासाचंच पाहिलं तर 2 वर्षाची रिगरस इम्प्रिझनमेंट म्हणजेच 2 वर्षाचा कारावास तुम्हाला भोगावा लागतो. मग अशा वेळेला कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या? मुख्यत्वे एक ते म्हणजे जर तुम्ही स्वतः रिझाईन करत असाल, तुम्हाला काढून टाकलं असेल, तुमचं ॲग्रीमेंट जे आहे कंपनीसोबत किंवा कुठल्याही कामातलं तुमचं जे ॲग्रीमेंट आहे ते जरी संपलं असेल किंवा कोणत्याही गोष्टीत कोणत्याही परिस्थितीत जर तुम्हाला तुमच्या कामावरून निघावं लागलं तर तुम्हाला ती प्रॉपर्टी, मग ती मोबाईल असो, लॅपटॉप असो, तुमचं घर असो, गाडी असो किंवा काहीही असो, कुठलीही प्रॉपर्टी तुम्हाला वापरण्यासाठी दिलेली असली तर तुम्हाला ते काम संपल्यानंतर वापस द्यावी लागते. हे जर तुम्ही केलं नाही तर तुम्ही गुन्ह्यास पात्र ठराल. तुम्ही तुमच्या कंपनीतनं जर काढून टाकत असाल किंवा निघत असाल तर तुमचे जे काही कर्तव्य आहेत, मग ते काही टेक्निकल तुमचे रूल्स असतील तुमच्या कंपनीचे किंवा तुमच्या स्टोअरचे किंवा कशाचेही, जिथे तुम्ही काम करता तिथून निघताना जे काही टेक्निकल टर्म्स त्यांनी सांगितलेले आहेत की सोडून गेल्यानंतर हे हे सगळं करा, ते सगळं करायला तुम्ही बांधील आहात. दुसरी गोष्ट, कंपनीचं काम सोडल्यानंतर सुद्धा जर तुम्ही त्या कंपनीचा ईमेल वापरत असाल किंवा त्यांचं नाव वापरत असाल आणि दुसरं काही काम करत असाल तर हे सुद्धा बेकायदेशीर आहे. आणि तिसरं म्हणजे जर तुम्हाला काढून टाकलं असेल आणि काढून टाकल्यानंतर जर तुम्ही सोशल मीडियावरती त्या कंपनीशी रिलेटेड काही ऑफेन्सिव्ह बोलत असाल, डिफमेटरी बोलत असाल तर तेव्हा सुद्धा सेक्शन 499 आणि सेक्शन 500 ऑफ IPC या अंतर्गत तुम्हाला डिफमेशन हा गुन्हा तुमच्यावर लागू शकतो. त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा केव्हा तुमचं कोणतं कॉन्ट्रॅक्ट ब्रेक होत असेल किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील तर तिथे जे काही रूल्स आहेत, जो कायदा आहे हा तुम्ही लक्षात घ्या. आणि तुमच्यासुद्धा वर्कर जर असेच निघून गेले असतील तुमच्या प्रॉपर्टीज घेऊन, तुमच्या कंपनीचं किंवा तुमच्या कामावरच्या कोणत्या प्रॉपर्टीज घेऊन गेले असतील तर तुम्ही त्यांना सेक्शन 452 ऑफ कंपनी ॲक्टनुसार त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करू शकता. Thank you.